ज्यांनी 8 दिवस घर दार सोडून आमचे एक परभणीहून येतात, खूप मोठं अंतर आहे. महाराजांनी सांगितलं तसं त्यांना सगळं आहे ना का, दोन, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, हे बाकीचे सर्व येऊन 8-8 दिवस इथं मुक्काम करतात. बाबांना पुन्हा पहिल्यांदा तुमची माफी अशी मागतो की तुमच्या सेवेमध्ये आमच्या गावाची काही कसूर झाली असेल तर आम्हाला मोठ्या दिलाने माफ करा. आणि आता या ठिकाणी तुमचा नामोल्लेख करून फुल ना फुलाची पाकळी आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने देत आहोत, त्याचा तुम्ही सर्वांनी आनंदाने स्वीकार करा. स्वीकार करत असताना अजिबात मन कमकुवत ठेवू नका, कारण कितीही मिळालं, लाखांनी पैसे जरी मिळाले तरी आयुष्यामध्ये त्या माणसाला कमी आहे. परंतु दिलखुशीने दिलेला रुपया सुद्धा तो खरा आयुष्यामध्ये भरभराटी नेण्यासाठी मोठा असतो. तर आम्ही जे आता नावं पुकारतो, आपण ज्याचं नाव पुकारलं जाईल त्यांनी ताबडतोब इथे प्रथमतः महाराजांचं नाव घेण्यात येणार आहे. महाराज मला वाटतं मंदिरामध्ये बसले, पूजा करत असले तर लवकर या, कारण आपल्या महिला भगिनींना विनंती आहे, आजचा हा कार्याचा प्रसंगाचा कार्यक्रम आहे. आपल्याला तुम्हाला जसं अन्नदान मुखी द्यायचं आहे तसं या लोकांना सुद्धा 8 दिवस घरदार सोडून आल्यात, ह्यांच्या हातात फुलला फुलाची पाकळी द्यायची. सर्वांनी शांततेने बसा, विनंती करतो, हात जोडून विनंती, कुणी उठू नका. तिकडे सुद्धा तुम्हा सर्वांना विनंती, गेटवरच्या माणसाला कुणी हलू नका, हात जोडून विनंती करतो. आजच्या दिवस एक 15 मिनिटांमध्ये कार्यक्रम होणार आहे. महाराज या. अतिशय हसून मला वाटतं माझ्या महिला भगिनींनी तर बऱ्याच वेळा पोटाला सुद्धा हात लावला, एवढ्या पोट दुखत तर हसवलं. आणि कार्याचं कीर्तन करताना माणसं हसवते, पण एक कला असते अंगामध्ये. आणि एक श्रोत्या वर्गामध्ये एक श्रोता असतो जुना, त्यांनी सांगितलं 80 वर्षाचं वय. आता 80 वर्षाचा अनुभव म्हटल्यानंतर ते काय काल एक तिचं नवीन कीर्तनकार नाही पडत, पण अगदी खुल्या दिलाने बोलत होते, सहज सहज विनोद करून जायचे. आम्हाला त्या अभंगात बोलतात का पण लोक हसाय. अशाच पद्धतीचा कार्यक्रम. महाराज तुमचं 80 वर्षाचं वय आहे. मी काळभैरवनाथांना विनंती करतो, प्रार्थना करतो की ह्या सद्ग्रस्ताला 101 वर्षाचं वय बसून असंच कीर्तन करायला बुद्धी दे अशी नाथ चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचं या ठिकाणी फुलला फुलाची पाकळी देऊन सत्कार करण्यात येत आहे. तो सत्कार खंडूदादा यांना विनंती करतो की सत्कार करण्यासाठी त्यांनी पुढे यायचे. ती पाकळी तिथेच. त्याचप्रमाणे दुसरा सत्कार ज्यांनी आपलं व्यासपीठ चालवलं, व्यासपीठ चालक उंडे महाराज यांनी आपलं कोंडे महाराज यांचा सत्कार तात्याने करायचा. या शंकरराव दिनकरराव दोरगे खजिनदार तात्या. याच्यानंतर 35 ते 36 वर्षाची परंपरा असणाऱ्या या गावामध्ये कंटिन्यू येतात प्रकाश महाराज घुले. हे परभणीचे अतिशय गोड वाणी, आपण सर्वांनी ऐकले दरवर्षी, गोड वाणीमधनं गाणारे कलाकार, त्यांचा सत्कार सदाशिव बाप्पू माजी सरपंच यांनी करावा. तसेच दुसरे गायनाचार्य विनोद महाराज झेंडे यांनी या ठिकाणी यायचे. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सतीशराव दोरगे यांनी त्यांचा सत्कार करावा. पुढे बघा, तुमचा फोटो येतो. तसेच गावदाजी म्हणून ज्यांचं नाव प्रख्यात आहे ते नानासाहेब चितोळे महाराज यांनी त्यांचा सत्कार घेण्यासाठी लवकरात लवकर या जरा. त्याच्यानंतर उत्तम महाराज ढवळ्यांचा सत्कार आहे, तुम्ही बी तयार राहा, म्हणजे उशीर नाही लागायचं. संजय बाबनराव दोरगे यांनी सत्कार करण्यासाठी पुढे या. या ढवळेदाजी या पुढे. ढवळे महाराजांचा सत्कार आपल्या देवस्थान कमिटीचे सचिव कैलासराव दोरगे यांनी करायचे. या पुढे. लक्ष्मण महाराज पवार या पुढे या. चंद्रकांत दादा दोरगे यांनी हा सत्कार. चंद्रकांत दादा, चंद्रकांत दादा लवकर या. ज्यांची पखवाजाव थप्पाट्याव अख्खं भजनी मंडळ जागं होतं असे विजय धर्माधिकारी तुमचं सर्वच लोक कौतुक करतात, गुणगान गातात, पण आम्ही येवत तर सुद्धा तुमचं नाव अजून काही भुललो नाही. या पुढे या, तुमचा सत्कार दसाभाऊ कुटवड या. चला.
यानंतर पांढरे महाराज.
घरी गेल्यावर गप्पा मारा.
लक्ष्मणराव दुर्गे या. याच्यानंतर वैभव गायकवाड. वैभव गायकवाड महाराज. हे उठ, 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 उठ. हा, मग हे आपण हे मागच्या पाकिटात, महाराजच्या पाकिटातल्या लोकांची नाव नाही घेतली. बाबूराव आखाडे तुमचे जोडीदार ते. बाबूराव, बाबूराव या म्हणा. नाही आला. बाबूरावचं पाकिट द्या यांच्याकडे. चला हा बाई, ते पाकिट दे तेवढं. मच्छिंद्र चोपदार, मच्छिंद्र महाराज शितोळे महाराज चोपदार म्हणतो. चला हो, चला चंदू कोकी या. महाराजांचं संरक्षण करताय, तिथं सगळ्यांची सेवा करताय, तुमची सेवा. चला मच्छिंद्र महाराजांचं पाकिट द्या. कुठं तेवढं पाकिट. फक्त एक एक सप्ताह राहिला आता. लगेच घरी जाऊ नका, थांबा. टेंगुळकर याचा सत्कार शिवाजी दोरगे करतायत. टेंगुळकर. आता हा ग्रामस्थ वतीने झालेला सत्कार आहे. एवढ्याच लोकांचा मी मगाशी बोलता बोलता बोलून गेलो की गावकऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, सर्वांचंच जास्त प्रेम जे असतं ते कलाकारावर असतं. ते प्रेम दाखवण्यासाठी वैयक्तिक सत्कार सदाबापू दोरगे व त्यांची सर्व गँग दरवर्षी आपणा सर्वांना नोटांच्या माळा घालतात. तर त्या माळा आता या ठिकाणी घालण्यात येणार आहेत. नाव लिहिलं तर पुढे सगळे, तर नाव पुकारल्यानंतर पुढे यायचं.
Dayanand Maharaj Puri यांचा सत्कार बबन आबा दुर्गे हा कलावंतांचा सत्कार आहे. त्यांनी नाव पुकारल्या ताबडतोब स्वीकारायचं. या बबनराव, बबनराव या, त्यांच्या पाठीमागे पुंडलिक नाना या, त्यांच्या पाठीमागे दत्तात्रय दोरगे पाटील, गणेश भाऊ कदम, दिलीप शेठ यादव, बाळासाहेब मालभारे, सुनील महाराज खैरे, माणिक दोरगे आणि गणेश दोरगे महाराज एवढ्यांनी ताबडतोब याच्या नाव पुकारलं की यायचा. शंकरभाऊ मुंडे यांचा सत्कार पुंडलिक नाना दोरगे करतायत. शंकरभाऊ मुंडे महाराज पटपट यायचे जरा, नव्या नोटा हे जपून ठेवा. हा, त्या फोटो होते, फोटो होते त्यांचा चालतंय. त्यांना प्रकाश महाराज घुले, प्रकाश महाराज घुले या, विनोद महाराज झेंडे या. त्याने आता बुक्का ठेवा गडीभर खाली आता. जरा पटापटावर का. विनोद महाराज झेंडे या, गणेश भाऊ कदम दीपा सदस्य, नानासाहेब शितोळे या झेंड्याच्या नंतर. दिलीप शेठ यादव तुमच्या त्या हस्ते हा सत्कार आहे या.
पुढे या, पुढे इथं
ते मग असे बुक्के लावले असले ना तर परत नका लावायचं बसून टाइम टाइम झाली असं.
शेती येणाऱ्यांना नाही ना हो जरा.
उत्तमबा ढवळे, चला ढवळे महाराज या. संजय लाटकर, संजयराव लाटकर या ताबडतोब उत्तम ढवळे महाराजांचा सत्कार करा. गणेश महाराज या पुढं. तिकडे बघा, मोठा खर्चू नका बरं का, पोरे नोटा द्या. कधी उपयोगाने तर पिणे सांगत ते. लक्ष्मण पवार, बाळासाहेब मलबारे चेअरमन या पुढं. आणि Vijay Dharmadhikari, Sunil Maharaj Khaire या. काही दोघं शेजारी येतात, लाभ काय नाही घ्यायला द्या पटकन त्यांना. चल वैभव गायकवाड, रामभाऊ कोदळे या लवकर. मच्छिंद्र शितोळे चोपदार या. माणिकराव दोरगे या. यानंतर धनवडे महाराज, धनवडे महाराजांचा सत्कार गणेश दोरगे करतील. या या पुढे या धनवडे महाराज. हे जरा द्या, हे त्याचं पाकिट द्या. हा नोटांच्या हारांचा सत्कार झाला. पण अजूनही पिंटू शेठ दोरगे कापडाचं दुकान आहे, त्यांनी वैयक्तिक काही गायक मंडळींना कपड्याचे ड्रेस दिले आहेत. कृपा करून त्यांचे पटपट नाव पुकारतो, त्यांचे एकट्याच्याच हाताने घेऊन जा. शितोळे महाराज या पुढं, डवळे महाराज पुढे या, प्रकाश फुले महाराज पुढे या, विनोद झेंडे महाराज पुढे या, धनवडे महाराज या, कांबळे महाराज, उंडे महाराज, विजय धर्माधिकारी या. पटापट पटा चला. हा
एखाद्याची घेतो बरं का.
नाव टाकलं ती द्या. नाव पुकारा कोणाचं ते? डवळे महाराज. हा बरोबर आहे, जाऊ द्या.
बरोबर आहे. इकडे बघा, इकडे.
आहेत आहेत आहेत, दळून आहे. हा बोले बोले महाराज घ्या. जेडे महाराज, हा उंडे महाराज द्या ना. या जेडे महाराज या. कांबळे महाराज या, कांबळे महाराज. उंडे महाराज दिलं. विजय धर्माधिकारी, हा धर्माधिकारी वैभव महाराज गायकवाड पेटी मास्तर पवार वैभवचं दिलं पेटी मास्तर पवार. आणि दोन सत्कार लेडीज मध्ये पवार बाई आणि उषा दोरगे यांनी एका महिलेच्या ती सत्कार दिले. हा ह्याचं कुठे ह्याचं पवार पवार
हा बरोबर आहे पेटी मास्तर.
हा पेटी मास्तर बरोबर हो का? पवार बाई आणि उषा दोरगे यांचं तिकड तिकड देऊन टाका. पूर्ण पटकन मी पुढे समोर काशी मला महत्वाचं म्हणजे हे 2-3 सत्कार अगोदर का करून घेतले ग्रामस्थांचा आणि वैयक्तिक सत्कार होते. आता विणेकरांचा सत्कार करण्यात येणार आहे. मी नाव पुकारतो, त्यांनी पटपट इथे या ठिकाणी यायचं आहे. शहाजी इरकल, शहाजी इरकल विनेकरांच्या ग्रुपने सर्वांनी एका पाठीमागे एकदा 6 जण विनेकरी आहेत, 6 जणांनी एका पाठीमागे एक या. फक्त नाव सांगून पाकिट घ्या, याचं त्याला घेतलं तरी काय नाही फरक पडत, नाव फक्त बदलल. इरकल या कुठवर या. भजनकरी मंडळी आपण घेऊ आता, भजनकरी भजन करायचा सत्कार करू. या पुढं दादा, या पुढं तात्यासाहेब तामाने या. बाबू दादा का पुढं हे तुझाही पाठवा बस तिकडनं या.
अहो ते मागचे पुढे
आबा बोत्रे या.
शहाजी महाराजांना घ्या आधी.
अहो विनेकरी सत्यवान चौधरी पुढे येऊ द्या, शिवाजी यादव पुढे येऊ द्या. काय इकडे आले घ्यायची नाही लागली पण काय देऊन टाकलं तुमचं पाठी काय फरक पडत नाही. सत्यवान चौधरी हा या या सत्यवान चौधरी या या आबा रमेश जैन या. त्यानंतर शिवाजी यादव आले का? हा तेव्हा शिवाजी यादव दे चला एक दे रमेश जैन दे यांच्या हातात द्या. एक ह्याच्याकडे द्या. हा साहेबराव फडके, साहेबराव फडके विनेकरांचा सत्कार चाललाय. जयसिंग वाबळे आले.
ज्यांनी आठवडाभर 8 दिवस अतिशय पहाटे उठून काकडा केला त्या लोकांची यादी चालू होते. धनवडे महाराज या पुढं. हे बघा, आपल्याला 8 दिवस ज्यांनी सुग्रास भोजन चाललं, चविष्ट भोजन दिलं, अशा आचार्य मंडळीचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. कृपया नाव पुकारल्यावर त्यांनी ताबडतोब यांना आपली पाकिटे घेऊन जा. गणेश महाराज, राजू रायकर, अमोल भट यांनी ताबडतोब यायचं आणि आपली पाकिटे घेऊन जायची. त्याचप्रमाणे MSEBचं जर कोणी असेल, अगदी 7 दिवस आम्हाला इथं वीज खंडित न होऊन देता कार्यक्रम करण्यास साथ केली, त्याबद्दल MSEBचं पाकिट इथं भरलेलं आहे. कोणी या ठिकाणचा वायरमन असेल त्यांनी ते पाकिट घेऊन जा. त्याचप्रमाणे इतर राहिलेले जे सत्कार आहे ग्रामपंचायत हे सर्व ऑफिसमध्ये आम्ही दर सालाबादप्रमाणे देणार आहोत. परंतु विशेष आभार या ठिकाणी मानावं लागतं ते महत्वाचं पंगतीवाल्याचं 8 दिवस जो भोजनाचा कार्यक्रम झाला, लाख, 1.25 लाख, 1.5 लाखापर्यंत, 1.75 लाखापर्यंत महाराज या ठिकाणी पंक्ती केल्या लोकांची, एवढे पैसे देऊन पंक्ती केल्या. उदार अंतकरणाने अगदी सगळं हाताने मदत करून सर्वांची नावं बोर्डावलेली होती, तेवढी नावं या ठिकाणी वाचायचं म्हणत आपलं एक तासभर जाईल, परंतु तेवढं न करता मी सर्वांचं समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने तसेच काळभैरवनाथांनी तुम्हाला दिलेली जी बुद्धी आहे त्यांच्या आशीर्वादाने तुमचं सर्वांचं हार्दिक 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 असा आभार मानतो. अगदी चांगल्या प्रकारचं तुम्हाला याही पुढील काळात अशी सत्पथ विवेक बुद्धी देऊ आणि जास्तीत जास्त मंडळी एकत्र होऊन उत्कृष्ट प्रकारचं अन्नदान या माझ्या माता भगिनीला तुम्हा सर्वांना मिळो अशी नाथचरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे या ठिकाणी खरं सांगायचं म्हटलं तर ग्रामपंचायतच्या कुठेही गेलं एकटा राव काही करू शकत नाही. ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याने मी सरपंचाचं सुद्धा अभिनंदन मानतो, बॉडीचं अभिनंदन मानतो. या ठिकाणचं त्यांनी इतकं उत्कृष्ट साफसफाई व इतर कामाची प्रगत ठेवली, कारण घाण असेल तर माणूस मिनिट सुद्धा बसू शकत नाही. फार चांगलं काम केलं. सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे त्यांनी पाठवलेले तर कर्मचारी सर्वांचं हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. त्याचप्रमाणे वाढायचं काम फार महत्वाचं असतं. या वर्षी लहान लहान मुलं एकत्रित येऊन वाढण्याचं काम केलं, सर्व मुलांचं मी हार्दिक आभार मानतो. एक दोन पाकिटला माझ्या हातात आहे लक्ष्मण महाराज यादव, हा बरोबर, हे बघा, या ठिकाणी माझ्या हातामध्ये दोन पाकिट राहिले. आपले शेजारच्याच गावचे लक्ष्मण महाराज यादव आणि बापू महाराज कड यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतो, देऊन टाकतो. आता थोडस येऊ नका, माझी विसंगती होईल. बघा, भजनी मंडळ आपण आपल्या गावामध्ये पत्रिका छापताना विठ्ठल समाज भजनी मंडळाचं नाव लिहितो. वास्तविक पाहता हे नाव लिहिण्यामागचं हेतू, ज्या वेळेस आपला उत्सव चालू झाला आपणच्या काळामध्ये, त्यावेळेस ह्या भजनी मंडळांनी साथ देऊन काळभैरवनाथाचा जन्मोत्सव आपण साजरा करीत होतो. तेव्हापासून ती सतसत विवेक बुद्धीतनं भजनी मंडळाशिवाय असे कार्यक्रम होऊच शकत नाही. भजनी नसतील तर ह्या कार्यक्रमाला साथ संगत देणारी माणसंच नसतात. म्हणून विठ्ठल समाज भजनी मंडळांनी जे सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून जागरापासून ते कालपर्यंत अगदी दिंडी सोहळा एवढा रुबाबदार आपला झाला, कालपर्यंत जे सहकार्य केलं सर्व विठ्ठल समाज भजनी मंडळाच्या रायकरमळा असू द्या, ठेशन असू द्या, गाव असू द्या, परंतु पांडुरंगाच्या नावाखाली सगळे एकत्रच आहेत, कुणी तुझा भाव करू नका. सर्व भजनी मंडळाचं समस्त ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे विशेष महिलांनी या ठिकाणी तरुण उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तुम्हा सर्व माता बहिणींचा सुद्धा हार्दिक आभार मानतो. तसेच या ठिकाणी कैलासवासी बापूराव दोरगे यांचे भगिनी रुक्माबाई दगडू दोरगे यांच्या स्मरणार्थ आपल्याला स्वयंपाकाला 3 मोठी पातेली कमी पडत होती की जे 70-80 किलोची, त्यांनी या स्वयंपाकासाठी आपल्याला दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक असा आभार मानतो. विशेषतः या वर्षी पाण्याची सोय रामभाऊ खुटवड यांचे चिरंजीव आणि तसेच प्रकाश दुर्गे आपल्याला पाणी बॉटल, त्यांनी बॉटल मधलं पाणी पाजलं आणि खुटवडांनी ते कॅन आणून ठेवलं, ते कॅन मधलं पाणी पाजलं, अगदी सुंदर असं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने त्यांचं मी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. त्याप्रमाणे या ठिकाणी 5-6 दिवस थांबून अतिशय सुंदर पत्रकार आपले अनिल गायकवाड, तुम्ही चांगल्या प्रकारचं या ठिकाणी शूटिंग घेतल्याबद्दल तुम्हाला समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने तुमचा हार्दिक आभार. आणि पाकिट छोटंसं देण्यापेक्षा आतमध्ये गावकरी म्हणले त्यांना मोठं करून देऊ, त्यामुळे पाकिट तुम्हाला आतमध्ये दिलं जाईल. आणि अजून काय काय असतं ते एखादं सांगा मला, परत डिस्टर्ब नका करू. आता आपल्या गेल्या वर्षी, त्याच्या मागल्या वर्षी 5-7 वर्ष नव्हे 10, 12, 15 वर्ष वावरे चोपदारांनी आपल्याला अतिशय सुंदर साथ दिली होती आणि इथं चोपदार म्हणून तुम्ही काम करायचे. आपण सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. आणि कार्यक्रम अधिक न लांबता माझ्या माता भगिनी सर्व आपल्याला भोजनासाठी बसायचे, मी सर्वांना विनंती करतो पुरुष वर्गाला विशेष विनंती करतो की पहिली पंगत हे महिला मंडळाची बसू देऊ आपण, बर का, आणि दुसऱ्या पंक्तीला आपण सर्वजण जेवायला बसू. तर मातांना आता महिलांना प्रथम हा 50-50च्या पुढे, तर त्यांना आपण असं करतो, मी पहिल्या पंक्तीला बसायचंय आणि आमचे पुरुष मंडळी बाजूला थांबायचे आणि त्या उठले की आपण बसायचे. नाथ साहेबांचा
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, श्री काळभैरवनाथ दिंडी आळंदीला जाण्यासाठी 4 वाजता जाणार.
विशेष सूचना सांगतोय, विशेष सूचना सर्व कीर्तनकारांच्या सांगण्यावरून आणि ग्रामस्थांनी एक विचार करून पुढच्या वर्षी 7 ते 9 या वेळेमध्ये कीर्तन होईल याची एक वर्ष आगाऊ सर्वांनी नोंद घ्यावी ही नम्र विनंती. 4 वाजता दिंडी आळंदीवाले निघणार आहेत.